Badlapur शहरातील रस्त्यावरील भटक्या श्वानांची समस्या मोठ्या प्रमाणात होतीच. त्यातच आता खरवई परिसरातील एका गृहसंकुलात राहणाऱ्या व्यक्तीवर त्यांच्याच बाजूच्या घरातील पाळीव श्वानानं हल्ला केला असल्याची घटना समोर आली आहे. याबाबत बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये अर्ज सुद्धा करण्यात आला आहे. खरवई परिसरात सिद्धी सिटी या गृहसंकुलात संजय कागडा हे राहतात. संजय कागडा हे 1 एप्रिल रोजी काही कारणास्तव बाहेर जाण्यासाठी घरातून निघाले असताना त्यांच्याच बाजूच्या घराचे दार उघडे होते आणि अचानक त्या घरातील पाळीव श्वान बाहेर आला अन त्यानं संजय कागडा यांच्यावरती हल्ला केला. यानंतर श्वानाच्या मालकांनी कसेतरी श्वानाला घरात नेले. त्यानंतर संजय कागडा यांनी श्वान घरात बांधून ठेवावा असे श्वानाच्या मालकाला सांगितले असता त्यावरून त्यांच्या दोघांमध्ये वाद झाला. या गोष्टीला काही दिवस पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा संजय कागडा यांची मुलगी देखील बाहेर जाऊन पुन्हा घरी आली असताना तो श्वान बाहेरच होता. त्यामुळे तो श्वान हल्ला करेल या भीतीनं ती घाबरली होती. सदर घटनेवरती गृहसंकुलातील सोसायटीमध्ये देखील तक्रार करण्यात आल्यानंतर सदर श्वानाच्या मालकानं फोनवर देखील संजय कागडा यांच्याबरोबर वाद घातले. यामुळं संजय कागडा यांनी सदर घटनेची नोंद बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. त्याचबरोबर नगर परिषदेला देखील या संदर्भात पत्र दिलंय. काय संपूर्ण प्रकार घडलाय जाणून घेऊयात संजय कागडा यांच्याकडूनच.
ॲक्च्युली मी संजय कागडा, राहणार सिद्धी सिटी, खरवई, बदलापूर ईस्ट. सातवा मजला आहे माझा आणि 703 नंबर माझा, 704 नंबर फ्लॅट आहे आणि आमच्या बाजूला एक 703 नंबरचा फ्लॅट आहे. तर मी दुपारी निघालो होतो 1 तारखेला बाहेर मार्केटमध्ये सामान घेण्यासाठी आणि अचानक 703चा दरवाजा उघडला आणि तिथून एक पाळीव कुत्रं बाहेर आला आणि त्यांनी डायरेक्टली माझ्या अंगावर हल्ला केला आणि लिटरली मला चावलं. आणि त्यावेळेस एवढी गंभीर परिस्थिती होती म्हणजे मला काही सुचना, कारण तिथे पळायला कुठेच जागा नाही. नशिबाने ते लोक आले आणि त्या कुत्र्याला परत घेऊन गेले. ही झाली ती बाब. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा कुत्रा आतमध्ये ठेवा. मी त्याच्यानंतर कुत्रा चावल्यामुळे जास्त नव्हतं पण त्याचे दात लागले होते. डॉक्टरांना मी दाखवलं, दळवी डॉक्टरांना, की दळवी डॉक्टर बोलले तुम्ही सेफ्टीसाठी इंजेक्शन घ्या, ट्रीटमेंट पूर्ण करा. ते 4 इंजेक्शनची ट्रीटमेंट मी पूर्ण केली. या गोष्टीला झाले आता 10-12 दिवस. काल संध्याकाळी माझी मुलगी कामावरनं आली, ती लिफ्टमध्ये होती, तिला आवाज आला कुत्र्यांचा, तर तिने मला फोन केला की पप्पा कुत्र्याचा आवाज येतो, मी काय करू? मला पण माहिती नव्हतं. मी अचानक दरवाजा उघडून बघतो तर यांचा दरवाजा उघडा आहे. तर मला पण भीती वाटत होती, म्हणजे मी बाहेर पडू का नको आणि कसं करू. तरी मी बाहेर पडलो, मुलीला आत घेतलं आणि मग त्यांना सांगितलं.
मेसेज टाकला सोसायटीमध्ये पण आणि याला पण, ज्याचा मालक आहे त्याला पण टाकला की बाबा कुणाला तरी सांगा की तो दरवाजा बंद करेल आतला तुमचा. काही मेसेज आला नाही, काही झालं नाही. मी आवाज देत राहिलो. रात्री 9 वाजता कुत्र्याच्या मालकाचा मला फोन येतो आणि तो मला सांगतो की तुम्ही ग्रुपवर मेसेज का पाठवता, सोसायटी ग्रुपवर, तुम्ही अजिबात करायचं नाही. आणि मी सांगितलं की तुमची मी कंप्लेंट ऑलरेडी दिलेली आहे, सगळं केलेलं आहे. बोले आम्ही आमचा दरवाजा उघडा ठेवणार, माझं घर आहे. तर म्हणलं ठीक आहे बाबा, पण आम्हाला कसं करणार, कुत्रा आम्हाला परत हल्ला केला तर आम्ही करणार काय, कारण आमचा खूप याचा कठीण प्रश्न येतो, जीव घेणा हल्ला होऊ शकतो परत माझ्यावर. पण मालक ऐकायला तयार नाहीये, म्हणून मी आज दुपारी परत आलो, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, नगरपालिकेला अर्ज दिला. 3 तारखेला आलो तेव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेतली नाही माझी. त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही त्याला फोन करून समज देऊ. त्याने येऊन फक्त वादच केले इकडे. त्याचं तेच बोलणं होतं की आमचा कुत्रा आहे, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, आम्ही आमच्या घरामध्ये ठेवतो, बांधून ठेवतो आणि आमचा दरवाजा आहे तो आम्ही उघडा ठेवणार. प्रश्न असाच आहे की त्यांनी त्यांचा कुत्रा आतमध्ये ठेवावा, त्यांचा दरवाजा उघडू नये आणि काळजी घ्यावी की त्यांनी परत कुणाला अटॅक करू नये, कारण हे कधीही घडू शकतं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.